नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत उभयान्वयी वाक्ये पार्ट दोन. पहिल्यांदा आपण पार्ट वन बघितलेला आहे. म्हणजेच काय, उभयान्वयी म्हणजे कंजंक्शन, कंजंक्शन स्पेशल. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते लास्ट व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा बघू. दोन किंवा अधिक शब्द तसेच वाक्ये जोडणाऱ्या शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. म्हणजे दोन किंवा अधिक शब्द किंवा तसेच दोन वाक्य जोडणाऱ्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. आता उदाहरणार्थ कुठले आहेत बघूया, म्हणजे कुठली कुठली उभयान्वयी अव्यय आहेत, कंजंक्शन कुठली आहेत ती बघूया. पहिलं बघा, both and. Both and, both and म्हणजे काय, दोन्हीही, दोन्ही पण. दुसरं होतं वेदर ऑर. वेदर ऑर म्हणजे हे किंवा ते, किंवा हे करते का ते म्हणजे नाही. तिसरं आहे not only but also. Not only but also म्हणजे केवळ हेच, फ-, केवळ फक्त हेच नाही ते सुद्धा. चौथा आहे आयदर ऑर. आयदर ऑर म्हणजे एकतर हे किंवा ते घेईन, म्हणजे शक्यता, एकतर हे घेईन किंवा ते घेईन. पाचवं नायदर नॉर म्हणजे हेही नाही आणि तेही नाही, हेही नाही आणि तेही नाही. सहावं रादर दॅन. रादर दॅन म्हणजे हे करण्याऐवजी ते केलं, हे करण्याऐवजी ते केलं. आणि सातवं आहे जस्ट ॲज सो म्हणजे जसं हे तसं ते, जसं हे तसं ते. ही झाली उभयान्वयी अव्यय. आता याचा वापर कसा केला जातो, याची वाक्य कशी असतात ती आपण बघूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लक्षात येईल. बघा, उभयान्वयी अव्यय म्हणजे शब्दवाक्य.
पहिलं वाक्य बघू. चित्रपट आणि नाटक दोन्हीही छान होते. चित्रपट आणि नाटक दोन्हीही छान होते. आता दोन्हीही म्हणजे बोथ येतं त्याच्यामध्ये. बघा आता, Both the movie and the play were good. Both the movie and the play were good म्हणजे मूव्ही पण चांगली होती आणि नाटक पण चांगलं होतं, म्हणजे छान होतं. म्हणून दोन्ही आहे म्हणून बोथ आणि अँड वापरलेलं आहे मूव्हीसाठी आणि प्लेसाठी जोडण्यासाठी. म्हणून वाक्य कसं झालं आहे ते बघा. Both the movie and the play were good. आता इथे वेअर कशाला आलेलं आहे? तर the movie आहे आणि the play म्हणजे दोन आहेत म्हणून अनेक वचनी आहेत. प्ल्युरल्स भूतकाळमध्ये वेअर वापरलेलं आहे आणि गुड म्हणजे छान. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, कसोटी सोपी आणि जलद दोन्ही होती. कसोटी सोपी आणि जलद दोन्ही होती. वाक्य ना, The essay was both simple and rapid. The essay was both simple and rapid म्हणजे दोन्ही पण त्यामध्ये आलं, सोपी आणि जलद. सोपीसाठी सिम्पल आणि जलदसाठी रॅपिड. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं, राहुलला तो लहान असताना क्रिकेट आणि टेनिस दोन्ही खेळायला आवडत असे. राहुलला तो लहान असताना क्रिकेट आणि टेनिस. वाक्य बघा, Rahul used to like playing both cricket and tennis when he was young. तर राहुलला काय आवडत असे म्हणून युज्ड टू वापरलेलं आहे आणि बोथ आहेत क्रिकेट आणि टेनिस, त्याच्यासाठी बोथ आणि अँड वापरलेलं आहे. आणि when he was young म्हणजे तो लहान असताना, म्हणजे भूतकाळ आहे तो, म्हणून वॉज वापरलेला आहे आणि यंग म्हणजे लहान असताना. त्याच्यानंतर नेक्स्ट सा चौथं वाक्य बघू. सूर्य आणि चंद्र दोन्ही आकाशात दिसतात. सूर्य आणि चंद्र दोन्ही आकाशात दिसतात. आता सूर्य आहे आणि चंद्र दोन आहेत म्हणून ते बोथ अँड वापरलेलं आहे बघा. Both the sun and the moon are visible in the sky. Both the sun and the moon are visible in the sky. Visible, visible म्हणजे दिसणे आणि स्काय म्हणजे आकाश. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, ती हसते की रडते हे त्याला कळत नव्हते. ती हसते की रडते हे त्याला कळत नव्हते. वाक्य ना, She didn't know whether she was laughing or crying. She didn't know whether she was laughing or crying म्हणजे वेदर वापरलेला आहे, म्हणजे रडते की काय हसते त्याच्यासाठी वेदर आणि ऑर यूज झालेलं आहे. लाफिंग रडणे आणि हसण्यासाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य. आमच्यासोबत ती आली किंवा नाही आली तरी आम्हाला जावे लागेल. आमच्यासोबत ती आली किंवा नाही आली तरी आम्हाला जावे लागेल. वाक्य येणार, We will have to go whether she comes with us or not. We will have to go whether she comes with us or not. इथे लक्षात घ्या, किंवा किंवा आहे की आहे हे वाक्यात कसं तुम्ही म्हणाल की किंवा आहे, किंवा आहे म्हणजे ऑर यूज केला जातो, बरोबर ना? ऑर यूज आहेत पण त्यामध्ये काय केलं जातं, मेन ती कंजंक्शनसाठी तो आलेला आहे, ऑर वेदरसोबत आलेला आहे म्हणून वेदर आणि ऑर यूज केला जातो. आणि त्याचप्रमाणे हे वाक्य बघा कसं आहे, आमच्यासोबत ती आली, आमच्यासोबत ती आली किंवा नाही हे वाक्य साध्या वर्तमान काळात आहे. त्याच्यामुळे बघा शी नंतर कम्स आलेला आहे. शी एक वचन आहे, सिंग्युलर आहे म्हणून कर्त्याला एस ई एस लागतो. त्याप्रमाणे कमला एस लागलेला आहे म्हणून she comes with us or not असं आलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, रात्रीच्या जेवणासाठी येथे राहायचे की दुसरीकडे कुठे जायचे याची आम्हाला खात्री नाही. रात्रीच्या जेवणाच्या वेळी येथे राहायचे की दुसरीकडे कुठे जायचे याची आम्हाला खात्री नाही. वाक्य येणार, We are not sure whether to stay here for dinner or go somewhere else. We are not sure म्हणजे आमची खात्री नाही असं आहे पहिलं. Whether to stay here, whether to stay here म्हणजे इथं राहायचं फॉर डिनर रात्रीच्या जेवणासाठी, ऑर गो समवेअर एल्स म्हणजे की कुठे दुसरीकडे जायचं असं असं आहे ते वाक्य. म्हणून वेदर आणि ऑर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आठवं वाक्य, तुला आवडो किंवा न आवडो मी तुला मदत करेन. तुला आवडो किंवा न आवडो मी तुला मदत करेन. वाक्य येणार, I am going to help you whether you like it or not. I am going to help you whether you like it or not. असं म्हणजे आव मदत करेन आवडेल की नाही. I am going to help म्हणजे I am going to help म्हणजे काय केलेलं आहे इथे, तुला मदत करेनसाठी ते आलेलं आहे. You whether Or like it or not असं आहे ते. त्याच्यानंतर नवं वाक्य, ती केवळ किंवा फक्त सुंदरच नाही तर तेजस्वी देखील आहे. ती केवळ फक्त सुंदरच नाही तर तेजस्वी देखील आहे. म्हणजे फक्त सुंदरच नाही तर तेजस्वी देखील आहे. वाक्य कसं आहे ना, She is not only beautiful but also bright. She is not only beautiful but also bright. इथे ब्युटिफुल आणि ब्राईटला जॉईन केलेलं आहे कंजंक्शन, म्हणजे इथे दोन वर्ड्स काय केलेले आहे, जोडलेले आहे not only but अल्सोने. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, रवीने केवळ किंवा फक्त यू एस ए म्हणजे अमेरिकेलाच नाही तर पॅरिसलाही भेट दिली. रवीने केवळ अमेरिकेलाच नाही तर पॅरिसलाही भेट दिली. वाक्य येणार, Ravi visited not only U S A but also Paris. Ravi visited not only U S A but also Paris. म्हणजे यू एस एला पण भेट दिली, त्याचबरोबर त्याने पॅरिसला पण भेट दिली. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं, तो केवळ फक्त श्रीमंतच नाही तर उदारही आहे. तो केवळ फक्त श्रीमंतच नाही तर उदारही आहे. वाक्य येणार, She he is not only rich but also generous. He is not only rich but also generous. इथे बघा, श्रीमंत म्हणजे रिच आलेलं आहे आणि उदारसाठी जनरस आलेलं आहे. दोन शब्द जोडलेले आहे, रिच आणि generous, not only but also कंजंक्शनने. त्याच्यानंतर नेक्स्ट बारा वाक्य, केवळ एक कुशल प्रोग्रॅमरच नाही तर एक उत्कृष्ट लेखक देखील आहे. केवळ एक कुशल प्रोग्रॅमरच नाही तर एक उत्कृष्ट लेखक देखील किंवा लेखक पण आहे, असं आहे वाक्य. वाक्य ना, Not only is a skilled programmer but also an excellent writer. Not only is a skilled programmer but also an excellent writer. Excellent writer म्हणजे उत्कृष्ट लेखक आणि स्किल्ड प्रोग्रॅमर म्हणजे कुशल प्रोग्रॅमर. इथे not only but ऑल्सोने जोडलेले आहेत. इथे तुम्ही जर बघत असाल तर इथे काय होईल, तर इथे वाक्य जोडलेली आहेत, सेंटेन्सेस जोडलेली आहे, not only but also. वरच्या सेंटेन्सेसमध्ये जी दिलेली आहे दहावं अकरावं, त्यामध्ये वर्ड्स काय केलेले होते, जोडलेले होते के कंजंक्शनने. इथे वाक्य जोडलेली आहे. त्याच्यानंतर तेरावं बघा, मी एकतर थंड पेय किंवा पाणी घेईन. मी एकतर थंड पेय किंवा पाणी घेईन म्हणजे एकतर मी थंड पेय घेईल किंवा पाणी घेईन. वाक्य आहे ना, I will take either a cold drink or a water. I will take either a cold drink, a cold drink घेईन किंवा वॉटर घेईन असं.
म्हणजे कोल्ड ड्रिंक एकाने जोडलेलं आहे आणि वॉटर एकाने, म्हणजे आयदर कोल्ड ड्रिंकच्या अगोदर आयदर आलेला आहे आणि त्याच्यानंतर दुसरा शब्द जो दुसरा येतो म्हणजे थ पाणी वगैरे आहे ते ह्या वाक्यात पाणी आहे, त्याच्या अगोदर ऑर जोडलेला आहे. त्याच्यानंतर चौदा वाक्य बघा. दरवाजा एकतर बंद किंवा उघडा असावा. दरवाजा एकतर बंद किंवा उघडा असावा. वाक्य ना, A door must be either shut or open. A door must be either shut or open. Shut म्हणजे एकतर शट म्हणजे बंद आणि ओपन म्हणजे उघडा. इथे आयदर वापरलेला आहे, आयदर ऑर. त्याच्यानंतर पंधरावं, तुम्ही मला घरी किंवा ऑफिसमध्ये कॉल करू शकता. तुम्ही मला घरी किंवा ऑफिसमध्ये कॉल करू शकता. म्हणजे एकतर एकतर तुम्ही मला घरी किंवा एक किंवा ऑफिसमध्ये कॉल करू शकता. वाक्य येणार, You can either call me at home or the office. You can either call me at home or the office. म्हणजे कॉल तुम्ही करे कुठे करू शकता? एकतर तुम्ही होममध्ये घरी करू शकता किंवा ऑफिसमध्ये करू शकता, कुठे पण करू शकता, म्हणजे दोन्हीपैकी एका ठिकाणी. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळावं, मी एकतर तुम्हाला लिहीन किंवा पुढच्या आठवड्यात फोन करीन. मी एकतर तुम्हाला लिहीन किंवा पुढच्या आठवड्यात फोन करीन, म्हणजे जे काही आहे ते लिहून देईन किंवा पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला फोन करून सांगेन. वाक्य येणार, I will either write to you or phone you next week. I will either write to you or phone you next week. Next week म्हणजे पुढच्या आठवड्यात, राईट करणे म्हणजे लिहीन आणि फोन आहे अशा प्रकारे. आता करीन आहे म्हणून इथे विल वापरलेला आहे, भविष्यकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट सतरावं, तिची गाडी मोठी किंवा छोटी नाही. तिची गाडी मोठी किंवा छोटी नाही, म्हणजे हेही नाही तेही नाही अशा प्रकारचं हे वाक्य आहे. म्हणजे तिची गाडी छोटी मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, म्हणजे मिडल आहे असं आहे ते वाक्य ना. Her car is either big nor small. Her car is either big nor small. इथे नायदर नॉर वापरलेलं आहे, म्हणजे हेही नाही तेही नाही साठी. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, आज हवामान सौम्य आहे, ते गरम किंवा थंड नाही. आज हवामान सौम्य आहे, ते गरम किंवा थंड नाही. वाक्य ना, The weather is mild today. It is neither hot nor cold. The weather is mild today. It is neither hot nor cold. म्हणजे गरम पण नाही आणि थंड पण नाही, म्हणजे सौम्य आहे, म्हणजे हेही नाही तेही नाही, त्याच्यासाठी नायदर नॉर यूज केलं जातं.
त्याच्यानंतर माइल्ड. माइल्ड म्हणजे माइल्ड म्हणजे सौम्य. त्याच्यानंतर हॉट म्हणजे गरम आपल्याला माहीत आहे. कोल्ड म्हणजे थंड आणि वेदर म्हणजे हवामान. त्याच्यानंतर एकोणीसावं, माझ्या मित्राकडे किंवा पुस्तकांच्या दुकानात पुस्तक नाही. माझ्या मित्रांकडे म्हणजे माझ्या मित्रांकडे पण पुस्तक नाही आणि पुस्तकाच्या दुकानात पण पुस्तक नाही. म्हणजे इथेही नाही, तिथेही नाही, हेही नाही, तेही नाही, असं आहे ते वाक्य. वाक्य ना, Neither my friends nor the book store has the book. Neither my friends nor the book store has the book म्हणजे पुस्तकाच्या दुकानात पण बुक नाही आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं, त्यांना जर्मन बोलता येत नाही आणि लिहिताही येत नाही. त्यांना जर्मन बोलता येत नाही आणि लिहिताही येत नाही. म्हणजे जर्मन बोलू पण शकत नाही आणि लिहू पण शकत नाही. म्हणजे हेही येत नाही, तेही येत नाही. वाक्य आहे ना, They can neither speak nor write German. They can neither speak or write German म्हणजे बोलू पण शकत नाही आणि राईट करू शकत नाही, म्हणजे लिहू पण शकत नाही. त्याच्यानंतर एकविसावं, ती पटापट घाईघाईत खाण्याऐवजी हळू खाते. ती पटापट किंवा घाईघाईत खाण्याऐवजी हळू खाते. वाक्य आहे ना, She eats slowly rather than quickly. She eats slowly rather than quickly म्हणजे कशी खाते? स्लोली म्हणजे हळूहळू खाते, रादर दॅन क्विकली घाईघाईत खाण्याऐवजी. त्याच्यानंतर बावीसावं, त्यांनी पार्टीला जाण्याऐवजी अभ्यास करणे पसंत केले. त्यांनी पार्टीला जाण्याऐवजी अभ्यास करणे पसंत केले. वाक्य ना, He chose to study rather than go to the party. He chose to study rather than go to the party म्हणजे ऐवजी, म्हणजे ह्याच्याऐवजी, ह्याऐवजी, ह्याच्याऐवजी दुसरं केलं असं आहे ते. म्हणून इथे बघा, पार्टीला जाण्याऐवजी त्याने काय केलं? अभ्यास करणं पसंत केलं. अशा प्रकारे जे वाक्य असतात त्यावेळी रादर दॅन यूज केलं जातं. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, आपण शुक्रवारी ऐवजी शनिवारी येऊ शकतो का? आपण शुक्रवारी ऐवजी शनिवारी येऊ शकतो का? आणि क्वेश्चन्स मार्क. इथे क्वेश्चन मार्क्स आहेत, हो किंवा नाही उत्तर येणार आहे. त्याच्यामुळे ऑक्झिलरी वर्ब्सने सुरुवात केलेली आहे बघा कॅनने, कारण शकणे आहे परत शक्यता, म्हणून कॅन वापरलेलं आहे. आपणसाठी वी. वाक्य येणार, Can we come over on Saturday rather than Friday?
Can we come over on Saturday rather than Friday? आणि क्वेश्चन्स मार्क, कारण क्वेश्चन आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून. त्याच्यानंतर म्हणजे सॅटर्डेऐवजी शन सॉरी फ्रायडेऐवजी म्हणजे शुक्रवारीऐवजी शनिवारी असं आहे ते. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, दुसरी गोष्ट करण्याऐवजी एक गोष्ट का करावी? दुसरी गोष्ट करण्याऐवजी एक गोष्ट का करावी? वाक्य आहे ना, Why do you one things rather than another? Why do you one things rather than another? Another म्हणजे दुसरी आहे ते, म्हणजे व्हाय, व्हायसाठी का म्हणून वाक्य आलेलं आहे. Why do one thing, why do one thing म्हणजे एक गोष्ट करण्याऐवजी रादर दॅन अनादर, अनादर म्हणजे दुसरा आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, मला वाटले तसे दार बंद आहे. मला वाटले तसे दार बंद आहे. वाक्य ना, Just as I thought the door is locked. Just as I thought the door is locked. Thought म्हणजे वाटणे. आता थॉट थिंक हे कसं आहे सांगा. थॉट वाटले, थिंक म्हणजे वाटले, वाटते, वाटते आहे, त्याचं भूतकाळ वाटले आहे म्हणजे थॉट झालेलं आहे भूतकाळी रूप, कारण भूतकाळी ते एक वाक्य आहे म्हणून त्याच्यासाठी थॉट यूज केलेला आहे. The door is lock, locked म्हणजे बंद. त्याच्यानंतर सव्वीसावं वाक्य, डाऊनटाऊन तितकाच महत्त्वाचा आहे म्हणून ते समाविष्ट करण्यास विसरू नका. डाऊनटाऊन तितकाच महत्त्वाचा आहे म्हणून ते समाविष्ट करण्यास विसरू नका. म्हणजे जसा वाटतो तसा, म्हणजे महत्त्वाचा आहे वाक्य आहे ना. Downtown downtown is just as important, so don't forget to include that. Downtown is just as important, so don't forget to include that. Include करणे म्हणजे समाविष्ट करणे, फॉरगेट म्हणजे विसरू नका आणि इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचं. न त्याच्यानंतर सत्ताविसावं वाक्य, तिला जसं वाचनाची आवड आहे तसंच तिच्या भावालाही, म्हणजे तिच्या तिला जसं वाचनाची आवड आहे तशीच त्याच्या भावालाही आवड आहे. वाक्य आहे ना, Just as she loves reading so does her brother. Just as she loves reading so does her brother. म्हणजे त्याच्या भावाला पण तशी आवड आहे. तिला वाचनाची आवड आहे त्याचप्रमाणे भावालाही आहे म्हणून ते जस्ट ॲज यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीसावं, जसे आपण नियोजन केले होते तसे झाले. जसे आपण नियोजन केले होते तसे झाले. वाक्य ना, Just as we planned so it happened. Just as we planned so it happened.
अशा प्रकारे ही वाक्य आहेत. अठ्ठावीस वाक्य आहेत आणि ही खूप महत्त्वाची आहेत. आपण ही डेली सेंटेन्सेसमध्ये यूज करतो. जेव्हा दोन वाक्य किंवा शब्द जोडायचे असतात, त्यावेळी यांचा वापर केला जातो, या कंजंक्शनचा वापर केला जातो आणि हे पण खूप महत्त्वाचं आहे, कारण ही कशी असतात तर ही आपल्याला एक वेगळी आपली छाप, वेगळी इम्प्रेशन ते पाडून जातात. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्षात देऊन करा. कळलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा, कारण कसं आहे, आपल्याला मेनली येणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ किती वेळा बघतो हे महत्त्वाचं नाही आहे. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? व्यवस्थित लक्ष देऊन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्याची प्रॅक्टिस पण केली पाहिजे. तसेच आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे तुम्ही भेट देऊ शकता. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून आणि लिंक्डइन अकाउंट पेज पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण बरीचशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला अधिकची माहिती मिळेल, तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही काहीतरी नवीन ॲड करू, त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत सराव करत राहा, इंग्रजी शिकत राहा. धन्यवाद.